हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. तिसऱ्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी खूप विस्तृत टीका लिहिली आहे, ती आणखीन आता पुढे वाचत राहणार आहोत आपण. तर त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात पुढे, ब्रह्माजी आणि शिवजी हे सुद्धा या भौतिक जगतात रजोगुण आणि तमोगुणाचे अधिपती आहेत, तरीसुद्धा ते भगवान श्रीकृष्णांपासून भिन्न आहेत. म्हणजेच काय आहे, भगवान श्रीकृष्ण समजवतायत की मी अनादी आहे, म्हणजेच हे ब्रह्माजी आणि शिवजी आहेत ते माझ्यापासून प्रकट झाले आहेत, ते रजोगुण आणि तमोगुणाचे अधिपती आहेत, मात्र त्यांच्याही आधी मी प्रकट झालेलो आहे, माझ्यापासून ते प्रकट झाले आहेत, त्यामुळे मी त्यांच्यापासून सुद्धा भिन्न आहे, मी वेगळा कायम आहे. तर यासाठी सांगितलं जातं, आपण नेहमीच हे तत्त्वज्ञान वाचलं आहे, अनेकदा चर्चासुद्धा केलेली आहे की जेव्हा हा ब्रह्मांडामध्ये गर्भोदकशायी विष्णू आहेत, पहुडलेत आणि आपल्या नाभीतून ते कमळ प्रकट करतात, त्यावेळी ब्रह्माजींचा जन्म होतो. आणि मग हे ब्रह्माजी आहेत ते या कमळावर उपस्थित झाले आहेत, ते तपस्या करतात भगवंतांच्या मार्गदर्शनानुसार. ह्या कमळाच्या देठामध्ये 14 भुवनांची, ग्रहलोकांची निर्मिती करतात. हे सगळं आपण जाणतो आहोत. तर हे जे ब्रह्माजी कार्य करतायत, तर सुरुवात कुठून होते ह्या ब्रह्मांडाची? तर आपण जाणतो की महाविष्णू आहेत जे कारण समुद्रात पहुडलेत, ते काय करतायत, श्वास बाहेर टाकतायत आणि त्यांच्या रोमछिद्रातून सगळी ब्रह्मांड बाहेर आली होती. आणि हे ब्रह्मांड आहेत ही सगळी कुठे आहेत, या भौतिक जगतात आहेत. तर आपण एक जाणतो आहोत की सगळी ब्रह्मांड महाविष्णूंच्या शरीरातून बाहेर पडत आहेत. आणि भगवान श्रीकृष्ण कुठे आहेत? भगवान श्रीकृष्ण हे आध्यात्मिक जगतात आहेत, गोलोक वृंदावनमध्ये आहेत. आणि भगवान श्रीकृष्णांचा एक पुरुष अवतार आहे, ते म्हणजे कोण आहेत, हे महाविष्णू आहेत, ज्यांना कारण उदकशायी विष्णू सुद्धा म्हटलं जातं.
तर आपण ह्यातनं हेच जाणलंय की भगवान श्रीकृष्ण आहेत ते भौतिक जगत निर्माण होण्याआधीपासून उपस्थित आहेत. म्हणजेच सृष्टी निर्मितीच्या आधीही भगवान श्रीकृष्ण होते, सृष्टी निर्मितीनंतरही भगवान श्रीकृष्ण राहतात. तर जेव्हा काय होतं आहे, ब्रह्मांडात शेवटचा जेव्हा प्रलय होतो आणि ब्रह्माजी आहेत ते 100 वर्षाचे झाले आहेत, त्यांचा कार्यभाग संपला आहे आणि ते आध्यात्मिक जगतात निघून जात आहेत आणि सगळी ब्रह्मांड आहेत ती पुन्हा महाविष्णूंनी श्वास आत घेतलाय, त्यामुळे महाविष्णूंच्या रोमछिद्रात प्रवेश करता आहेत. तर म्हणजेच सृष्टीचा विनाश होतो तेव्हा सुद्धा भगवान श्रीकृष्ण आहेत ते कायम आहेत, म्हणून भगवान श्रीकृष्णांना अनादी म्हटलेलं आहे. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्णामध्ये कोणतेही अवगुण नाही आहेत, त्यांना कधीही भौतिक शरीर धारण करायला लागत नाही. भगवान श्रीकृष्ण कधीही बद्ध होत नाहीत आणि ही जी भौतिक प्रकृती आहे तिच्या 3 गुणांनी भगवंत कधी मोहित सुद्धा होत नाहीत. भगवान श्रीकृष्णामध्ये 6 ऐश्वर्य आहेत, पूर्ण मात्रेमध्ये आहेत. म्हणजेच भगवंत सर्वात सुंदर आहेत, सर्वात बुद्धिवान आहेत, सर्वात बलवान आहेत, सर्वात धनवान आहेत, सर्वात प्रसिद्ध आहेत आणि सर्वश्रेष्ठ असे वैरागी सुद्धा भगवंत आहेत. तर हे सगळे गुण आहेत ते भगवंतांमध्ये सदैव उपस्थित आहेत, कायम आहेत. भगवंत जसं आपण सौंदर्याबद्दल बघितलं तर काय, एखादं छोटंसं मूल सुंदर दिसतं पण मोठं झाल्यावर ते फारसं सुंदर दिसत नाही. हा एखादा माणूस आहे तो लहानपणी त्याच्या घरात काही गरिबी आहे, नंतर श्रीमंती आली, पण काही काळानंतर तो पुन्हा गरीब होईल. तर अशा रीतीने चढ उतार जीवनात आपण बघतो. मात्र भगवंतांमध्ये हे सगळे जे गुण आपण बघितले ते कसे आहेत, कायम सदैव उपस्थित असतात पूर्ण मात्रेमध्ये. <clears throat> तर अशा प्रकारे हे भगवान श्रीकृष्ण आहेत ते अजन्म आहेत, अनादी आहेत, सर्व लोक महेश्वर आहेत. हे जो कोणी व्यक्ती जाणतो तर असा व्यक्ती आहे तो सर्व कर्मांपासून मुक्त होईल असं भगवंत म्हणताय. तर ही कर्म कोणत्या कर्मांपासून मुक्त होईल, तर जी कर्म भगवान श्रीकृष्णांच्या भक्ती करण्याला बाधक असतील त्या कर्मांपासून व्यक्ती मुक्त होईल असं सांगितलं जातं. तर जी कर्म भगवंतांची भक्ती करण्यासाठी अडचण येत आहेत ती कर्म आहेत ती त्या कर्मापासून हा व्यक्ती मुक्त होतो. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहित आहेत की भगवान श्रीकृष्ण म्हणतात या श्लोकामध्ये, जसं आपण हा श्लोक वाचूया भाषांतर, सर्व मनुष्यांमध्ये मोहरहित झालेला जो मनुष्य मला अजन्मा अनादी सर्व जगतांचा स्वामी म्हणून जाणतो तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो. तर असा हा जो व्यक्ती आहे तो भगवंत म्हणतायत की सर्व पापांपासून मुक्त होतोय म्हणजेच काय, तो माझी भक्ती प्राप्त करतो. तर हा जो असमूढ शब्द आहे त्याचा अर्थ आहे मोहरहित. यावर श्रील बलदेव विद्याभूषण म्हणतात मोह म्हणजे काय, तर भगवंतांशिवाय सर्वश्रेष्ठ असं दुसरं काहीतरी आहे, दुसरं काहीतरी जाणण्यायोग्य आहे असं म्हणणं म्हणजेच मोहात असणं. म्हणजेच काय आहे, भगवान श्रीकृष्ण हे सर्वश्रेष्ठ आहेत हा विचार बाजूला ठेवून त्यांच्याशिवाय दुसरं काहीतरी श्रेष्ठ असं जाणण्यायोग्य आहे असं मानणं म्हणजे मोहात असणं. तर भगवान श्रीकृष्ण म्हणतात मला जाणणारा व्यक्ती असमूढ असतो. तो असं कधीच विचारत नाही की भगवान श्रीकृष्ण तर द्वापार युगातील लीलेमध्ये देवकीपासून जन्माला आले तर त्यांना अजन्मा कसे बरे म्हटले जाते, असा प्रश्न माझा भक्त कधीच विचारत नाही. का? कारण तो मला जाणणारा व्यक्ती आहे, तो असमूढ आहे. म्हणजे म्हणणं काय भगवंतांचं की भगवंत या श्लोकात 10.3 मध्ये म्हणतात की मी अजन्मा आहे. तर मग कोणी असं लोक म्हणू शकतात ना की अरे द्वापार युगामध्ये लीला झाली त्यात तर देवकीपासून हे जन्माला आले, मग ते कसे काय अजन्मा? तर जो भक्त आहे, जो भगवंतांना जाणतो आहे, जो असमूढ आहे, तो भगवंतांविषयी असा विचार करत नाही. का बरं तो असा विचार करत नाही? कारण असा व्यक्ती आहे तो हे सत्य स्वीकारतो आहे. काय सत्य आहे? भगवान श्रीकृष्ण हे आपला अजन्मा असण्याचा जो गुण आहे त्या गुणाला न त्यागता देवकीपासून जन्म घेऊ शकतात. तर वैष्णवाचार्य समजवतात की जीव जो आहे, आता आपण सगळे जीव आहोत, तर आपल्याला आपल्या पूर्वकर्मानुसार जन्म घ्यायला लागतो, हे भौतिक शरीर धारण करायला लागतं आणि जसं शरीर आहे त्यानुसार आपल्याला वागावं लागतं. खरं तर परिस्थिती काय आहे, आपण भगवंतांचे अंश आहोत, भगवंत सच्चिदानंदमय स्वरूप आहे भगवंतांचं, आपण सुद्धा भगवंतांसारखेच अंश आहोत, तर भगवंतांचे अंश आहोत, तर सच्चिदानंदमय आपलं पण स्वरूप आहे. मात्र आपण या भौतिक जगतात तसं वागू शकत नाहीये सच्चिदानंदमय स्वरूपामध्ये. का? कारण आपल्याला इथे भौतिक शरीर जे मिळतं त्या भौतिक शरीरानुसारच आपल्याला वागायला लागतं.
पण भगवान श्रीकृष्ण जेव्हा या भौतिक जगतात येत आहेत, प्रकट होत आहेत विविध लीला करण्यासाठी, तेव्हा भगवंत कसे येतात? भगवंत जसे आपल्या गोलोक वृंदावन धामात आहेत, सच्चित आनंदमय दिव्य असं रूप आहे, त्याच दिव्य स्वरूपात भगवंत या भौतिक जगतात सुद्धा येतात. त्यांना भौतिक शरीर धारण करायला लागत नाहीत आणि कर्मानुसार ते बद्ध पण होत नाहीत. तर असे जे भगवंत आहेत ते या भौतिक जगतात स्व इच्छेने, स्वतःच्या इच्छेने येतात, लीला करतात आणि स्वतःच्या इच्छेने, स्वेच्छेने अप्रकट होतात. तर म्हणून भगवान श्रीकृष्ण आहेत ते अजन्मा आहेत आणि द्वापार युगामध्ये लीला करण्यासाठी ते देवकी देवी आहे, जी माता आहे, तिच्यापासून प्रकट झाले आहेत. तर हे सुद्धा हा मुद्दा समजण्यासारखा आहे, लक्षात घेऊया आपण की आपल्याला जसा जन्म घ्यायला लागतो, आपला जन्म कसा आहे, अतिशय त्रासदायक आहे, तसं भगवंतांचा जन्म नसतो. भगवंत जे प्रकट होतात त्यांच्या बाबतीत असा त्यांना आपल्यासारखा त्रासदायक जन्म घ्यावा लागत नाही. देवकीसमोर प्रकट झालेले जे भगवंत आहेत ते छोटंसं बाळ जन्मतं तशा अवस्थेत नसतात. जसं आपण जाणतो छोटं बाळ जन्मतो तेव्हा ते किती असं माखलेलं असतं वगैरे, पण भगवंत जेव्हा देवकी देवीसमोर प्रकट झाले तेव्हा चार भुज होते, शंख, चक्र, गदा, पद्म हे त्यांच्या हातात होतं, पिवळा पितांबर त्यांनी नेसलेला होता, विविध अलंकार होते त्यांच्या अंगावर, त्यांनी गळ्यात फुलांचा हार घातला होता, डोक्यावर त्यांचा तेजस्वी असा मुकुट होता, दिव्य तेज त्यांच्या शरीरातनं बाहेर येत होतं. तर आपण जाणलं आहे की असे हे जे भगवंत आहेत ते सामान्य नाही आहेत, या भौतिक जगतातही येत आहेत. देवकी देवी समोर प्रकट झाले तेही दिव्य स्वरूपात झाले. आणखीन एक आपण जाणलं पाहिजे की या भौतिक जगतात जेव्हा एखादी स्त्री आणि पुरुष जेव्हा एकत्र येत आहेत आणि त्या स्त्रीला गर्भधारणा होते आणि त्यानंतर काही काळांनी, काही महिन्यांनी बाळ जन्मतं. पण जेव्हा भगवंत हे द्वापार युगामध्ये प्रकट झालेत तेव्हा वर्णन आहे की भगवान श्रीकृष्ण प्रथम वसुदेव आहेत त्यांच्या हृदयामध्ये प्रकटले, नंतर वसुदेवांच्या हृदयातून ते देवकीच्या हृदयात प्रकटले, मग देवकीच्या हृदयातून भगवंत आहेत ते देवकीच्या गर्भात राहिले आणि नंतर योग्य समयी देवकी आणि वसुदेव यांच्या समोर प्रकटले. तर असे जे भगवंत आहेत ते स्वतःच ठरवतात की मला कधी, कुठे, कुठचे माता-पिता स्वीकारायचे आहेत हे सगळं भगवंत ठरवतायत आणि त्यानुसार काय आहे ते या जगतामध्ये लीला करायला प्रकट होतात. तर आपलं तसं नाही आहे. आपण भौतिक जगतात येतो आहोत तर आपल्याला आपण स्वेच्छेने काही येत नाही आणि आपल्याला हवं तसं शरीर पण आपल्याला प्राप्त हो, म्हणजे आपण आपले माता पिता निवडू शकतो असंही नाही आहे. हे आधीच्या उदाहरणावरून आपण जाणलं आहे. तर अशा प्रकारे अतिशय डिटेल अशी ही श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आहे. या 10.3 वरची आपण वाचली आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.